आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधन कधी आलेलं आहे, त्याचबरोबर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या काळामध्ये शुभ मुहूर्तावरती आपल्या भावाला राखी बांधायची आहे आणि कुठल्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे, तर तो वेळ कुठला, मुहूर्त कुठला हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याचशा मला कमेंट आलत्या, त्याचबरोबर मेल आलेले की ताई यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आम्हाला सांगा. तर यावरती मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकोणवीस ऑगस्टला म्हणजे सोमवारी रक्षाबंधन आलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला रक्षाबंधन हा सण साजरा करायचा आहे. प्रत्येक भाऊ आणि बहिणीसाठी हा जो रक्षाबंधन हा सण आहे तो खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाला या दिवशी राखी बांधत असते आणि बघा, पण ही राखी बांधत असताना ती शुभ मुहूर्तावरच आपल्याला बांधायची आहे. बघा, आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं, आपल्या भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्याला येणारं वर्ष सुखसमृद्धीचं जावं, प्रत्येक कामामध्ये त्याला यश प्राप्त व्हावं, अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रत्येक बहिणीची अपेक्षा असते, इच्छा असते. तर बघा, आपण त्यासाठी रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या भावाला शुभ मुहूर्तावरतीच राखी बांधायची आहे. भावाला शुभ मुहूर्तावरती राखी बांधल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये वाढ होते, त्याचबरोबर म्हणजेच त्याला दीर्घायुष्य प्राप्त होते, त्याच्या कामातल्या अडचणी दूर होतात, त्याचबरोबर अनेक शुभ कार्य किंवा शुभ कामं भावाच्या आयुष्यामध्ये घडतात, त्याची प्रगती होते. त्यामुळे बघा, हे सगळ्यांनी पाळायचं आहे. शुभ मुहूर्तामध्येच आपल्या भावाला राखी ही बांधायची आहे. आता बघा, यावर्षी देखील रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ आलेला आहे आणि चुकूनही आपल्याला भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी ही बांधायची नाही. जर भद्रा काळामध्ये आपण ही राखी बांधली तर बघा, काही अशुभ अशा गोष्टी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा, आपल्या भावाच्या मनगटावरती या भद्रा काळामध्ये चुकूनही आपल्याला राखी ही बांधायची नाही आहे. तर हा भद्रा काळ कधी सुरू होतोय, कधी संपतोय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी रक्षाबंधन आलेलं आहे एकोणवीस ऑगस्ट सोमवारी. आपल्याला सोमवारी रक्षाबंधन हे साजरं करायचं आहे. आता बघूया की शुभ मुहूर्त हा कोणता असणार आहे, कुठल्या मुहूर्तामध्ये आपल्याला आपल्या भावाला राखी ही बांधायची आहे.
तर बघा, एकोणवीस ऑगस्टला सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी हा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे आणि तो रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे दुपारी दीड वाजल्यापासून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आपण रक्षाबंधन साजरे करायचे आहे. म्हणजेच या वेळेमध्येच तुम्हाला तुमच्या भावाचे औक्षण करून त्याला मनगटावरती त्याच्या राखी ही बांधायची आहे, हे लक्षात घ्या. हा शुभ मुहूर्त आहे. म्हणजे तुम्ही दीड वाजल्यापासून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत ही राखी बांधू शकता. आणि बघा, सोमवारचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये जरी ही राखी बांधली म्हणजे साडेपाच संध्याकाळी साडेपाच ते तुम्ही नऊ वाजेपर्यंत जरी ही राखी बांधली तरीही चालेल. दीड वाज वाजल्यापासून दुपारी पुढे जो काळ आहे नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा, तो राखी बांधण्यासाठी हा शुभ काळ आहे. त्यामुळे या शुभ मुहूर्तामध्येच तुम्ही राखी बांधायची आहे. आता मी तुम्हाला सांगते की राखी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी आपल्याला कोणत्या मुहूर्तामध्ये किंवा कुठल्या वेळेमध्ये आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधायची नाही आहे, त्याचं औक्षण पण करायचं नाही आहे. म्हणजेच हा भद्रा काळ आहे. बघा, भद्रा म्हणजेच हा अशुभ काळ समजण्यात आलेला आहे. त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला रक्षाबंधन हा सण साजरा करायचा नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की भद्रा काळ हा किती वाजेपर्यंत असणार आहे, त्याचा वेळ काय आहे. तर एकोणवीस ऑगस्टला सोमवारी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी भद्राकाळ सुरू होत आहे आणि दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हा भद्राकाळ असणार आहे. त्यामुळे हा अशुभ असा काळ समजण्यात आलेला आहे, हा भद्रा काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये, या वेळेमध्ये आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे नाही आहे, आपल्या भावाचे औक्षण करायचे नाही आहे किंवा त्याला राखीही बांधायची नाही. बघा, सोमवारी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आपल्याला रक्षाबंधनाचा सण साजरा करायचा नाही. आता बघा, भद्रा काळामध्ये अशी राखी का बांधायची नाही, तर पौराणिक कथेनुसार रावणाच्या बहिणीने देखील भद्रा काळामध्येच रावणाला राखी बांधलेली होती आणि त्याच वर्षी रावणाचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे बघा, हा जो भद्रा काळ आहे तो अशुभ समजण्यात आलेला आहे. त्यामुळे या भद्रा काळामध्ये आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे. पण आता बघा, बऱ्याच अशा कंडिशन्स असतात की ज्यामुळे आपण शुभ मुहूर्तामध्ये आपल्या भावाला राखी बांधू शकत नाही. कारण भाऊ बहीण हे खूप लांब अंतरावरती असतात, ते जवळच त्यांचं गाव असेल असं सांगता येत नाही किंवा कामामुळे आपल्याला योग्य वेळेमध्ये किंवा शुभ मुहूर्तावरती राखी बांधणं शक्य होत नाही. तर काय करायचं, तर तुम्हाला त्या वेळेमध्ये जर शक्य होणार नसेल, दुपारी दीडच्या पुढे राखी बांधणं शक्य होणार नसेल, तर तुम्ही घेतलेली जी राखी आहे ती तुमच्या भावाजवळ देऊन ठेवा आणि त्यांना तुम्ही सांगा की शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही ती राखी दुसऱ्या कोणाकडून तरी बांधून घ्या, असं तुम्ही त्यांना सांगू शकता. पण तुम्ही स्वतः त्यांना त्यांच्या मनगटावरती भावाच्या या भद्रा काळामध्ये चुकूनही राखी बांधायची नाही, त्या ती राखी तुम्ही त्यांना फक्त ठेवायला द्या आणि शुभ मुहूर्तामध्ये त्यांना ती दुसऱ्याकडून बांधून घ्यायला सांगा, त्यांचं औक्षण करायला सांगा. तर बघा, अशा प्रकारे शुभ मुहूर्त आणि भद्रा काळाचा अशुभ वेळ तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. बऱ्याच जणींना हा जो मुहूर्त आहे तो माहीत नसतो किंवा भद्रा काळ किती ते किती आहे हे माहीत नसतं आणि खूप सारे प्रश्न त्यांना पडतात. तर हा व्हिडिओ होईल तेवढा जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा, म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी शुभ मुहूर्त कुठला आहे, भद्रा वेळ कितीपर्यंत असणार आहे, कुठल्या काळामध्ये आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे, राखी बांधायची आहे, कुठल्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही, हे सर्वांना ही माहिती कळेल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.